खूप ट्रेंडिंगमध्ये असणारा विषय म्हणजे woolen mat रंगोली किंवा furmate रंगोली. तर याच्याबद्दल आज खूप सविस्तर अशी माहिती आपण बघणार आहोत. तर ज्यांना या मॅट रंगोली बनवायला शिकायच्या आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर नमस्कार, शीतल LDM क्रिएशनमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. कारण आपल्या चॅनलवरती नेहमी असेच ट्रेंडिंग टॉपिक किंवा वेगवेगळ्या प्रकारचे ट्युटोरियल हे साध्या सोप्या मराठी भाषेत शिकवले जातात. तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या नक्कीच आणि सबस्क्राईब बटनच्या शेजारचं घंटीचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून लगेच तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लागते ती म्हणजे furmate रंगोली. म्हणजे त्याच्यासाठी आपल्याला सर्वात अगोदर फरची अशा प्रकारची उलन लागणार आहे. तर ती खूप सॉफ्ट अशी असते आणि त्याची अशा प्रकारचे बंडल मिळतात. हे साधारण 3 छटाक 2 छटाक म्हणजे वजनावर असतं हे, त्यामुळं एक बंडल 2 छटाक 3 छटाक किंवा 4 छटाक असे वेगवेगळ्या मापात हे वजनावर हे मिळू शकतात आणि त्याप्रमाणे आपल्याला त्याचे पैसेसुद्धा द्यायचे असतात. तर त्यानंतर अशा प्रकारचे बंडल आपण विकत, जसे आपल्याला कलर पाहिजे आहेत किंवा जशा प्रकारचे आपल्याला डिझाईन बनवायचे आहेत त्यानुसार आपण कलर घेऊन यायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला बांगडी किंवा एखादी काठी, पेन अशा प्रकारच्या वस्तूंना ते अशा प्रकारे गोल गोल त्याचं सॉर्टिंग करून गुंडाळून घ्यायचे आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला रांगोळी बनवताना अडचण येणार नाही की लगेचच आपलं काम हे सोपं होऊन जाणार आहे. तर यामध्ये भरपूर असे शेड मिळतात. तर समोर तुम्ही बघू शकताय की डार्क हिरवा कलर आहे किंवा लाईट हिरवा कलर आहे, झेंडू कलर, ऑरेंज कलर, पांढरा कलर, क्रीम कलर आहे, गुलाबी कलर, पिवळा, लाल अशा प्रकारचे बरेच कलर मिळतात. आणि ही वुलन ही आपल्याला साधारण 400 रुपयाच्या आसपास ही तुमच्या एरियाप्रमाणे कमी जास्त थोडीशी किंमत होऊ शकते. तर किलोमध्ये मिळते 400 रुपये, सॉरी 400 रुपये किलोमध्ये हे मिळू शकते. तर त्यानंतर दुसरी गोष्ट आहे ती लागणारी म्हणजे रेक्झिन लागणार आहे. तर या रेक्झिनमध्ये सुद्धा आपण हे अशा प्रकारचं रेक्झिन घेतलं आहे. तर यापैकी दुसरं OHP sheet किंवा त्याला ऑप्शन म्हणून ट्रान्सपरंट रेक्झिन असं एक मिळतं. तर त्यापैकी तुम्हाला जे अवेलेबल होईल ते तुम्ही घेऊ शकता. हे सुद्धा आपल्याला जे कुशन कव्हर मिळतात किंवा गाड्यांचे सीटला कव्हर लावण्यासाठी मिळतात तिथं हे तुम्हाला इझिली मिळून जाईल, किंवा कार्पेट वगैरे ज्या शॉपमध्ये मिळतात तिथं हे तुम्हाला मिळतं. तर मी हे 1 मीटर अशा मापानेही घेऊन आलेले आहे. तर याची एक बाजू अशा प्रकारचे कलर वेगवेगळ्या कलरचे असतात आणि याच्यावर प्रिंट असतात वेगवेगळ्या प्रकारच्या. तर त्याला आपल्या जे पाहिजे आहे ते तुम्ही त्यामध्ये सिलेक्ट करून घेऊ शकता. आणि दुसऱ्या बाजूनेही अशा प्रकारची असते व्हाईट कलर, त्यावर आपल्याला आपल्याला जी रांगोळी बनवायची त्याचं ड्रॉइंग काढण्यासाठी उपयोग होतो. आणि या बाजूनेच आपण रांगोळी चिकटवणार आहोत. तर आता तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे हॉट ग्लू गन लागणार आहे. तर बघा, तुम्ही माझ्या हातात बघू शकता, ही 60 वॅटची आहे. यामध्ये 100 वॅटपर्यंतसुद्धा मिळते किंवा त्याच्यापेक्षा जास्तसुद्धा काय मिळत असेल, पण ही त्या शॉपमध्ये मला त्यांनी चेक करून दिली, म्हणजे आपल्याला दाखवतात ते गरम होते किंवा चालू होते का नाही होती. तर ही सुद्धा मला 250 रुपयांना पडली आहे. तर तुम्हाला तुमच्या एरिया वाईज किमती थोड्याफार कमी किंवा जास्तमध्ये हे बसू शकतात. तर याला ऑन ऑफचं बटन देखील आहे बघा. आणि याला आपल्याला चालू बोर्डमध्ये काम करायचं आहे, म्हणजे पिन लावून घेऊन चालू करून लाईटवरती याचं काम आहे. त्यानंतर ह्या ग्लूगनमध्ये टाकण्यासाठी अशा प्रकारच्या ग्लूच्या स्टिक मिळतात बघा. तर ह्यासुद्धा तुम्हाला जर सेपरेट पाहिजे असेल तर सेपरेट मिळतात किंवा त्याचा एकदम पॅकसुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर पेन पेन्सिल हे चित्र काढण्यासाठी किंवा आपली रांगोळी काढण्यासाठी आणि स्केल आणि कात्री लागणार आहे. तर एवढ्या महत्त्वाच्या गोष्टी या furmate रंगोलीमध्ये आपल्याला लागतात म्हणजे लागतात. तर बघा, त्या ग्लूगनचं मी पोस्टर आहे ते तुम्हाला दाखवत आहे. तर ही सुद्धा छान क्वालिटीची आहे, त्यामुळे मी ही घेतली आहे. तुम्हाला जी अवेलेबल होईल ती तुम्ही घेऊ शकता. तर या मॅटची फायनल रांगोळी बनवण्याच्या अगोदर आपल्याला अशा प्रकारचं आपल्याला जशी रांगोळीची डिझाईन बनवायची तशी डिझाईन पेनने किंवा पेन्सिलने याच्यावरती काढून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला नंतर सोपं जातं. तर इथं मी स्वस्तिकचं डिझाईन अगोदरच काढून घेतलं आहे. तर सुरुवात अगोदर मी सुरुवातीला रेक्झिनमधला फुटपट्टीच्या मापाने 1-1 फूट इतका चारी बाजूंनी म्हणजे बरोबर चौकोनी आकारामध्ये हा कपडा कट करून घेतला रेक्झिनचा. आणि त्यानंतर ती व्हाईट जी बाजू असते त्याच्यावरती आपल्याला आपली रांगोळीची डिझाईन बनवून घ्यायची आणि दुसरी बाजू असते ती त्याची वॉटरप्रूफ किंवा याला पाण्यात भिजवलं तरी काहीसुद्धा होत नाही. तर डिझाईन बघा थोडक्यात मी चौकोन अगोदर ते करून घेतला, नंतर साईडनं अर्धा अर्धा इंचाने चौकोन काढून घेतला आणि त्याच्या सेंटर पॉईंट सगळ्यांचे काढून घ्यायचे, बाजूंचे पण आणि पूर्ण चौकोनाचा एक मधला पॉईंट एक काढून घेतला आहे. तर ते सुद्धा आपल्याला सहज करता येतं, कारण फोल्ड केलं ना तुम्ही हे रेक्झिन जे आहे ते चौकोनामध्ये प्रत्येक वेळेस हाफ हाफमध्ये फोल्ड केलं की आपल्याला प्रत्येक बाजूचे सेंटर पॉईंट मिळतात आणि मधलासुद्धा सेंटर पॉईंट मिळून जातो. तर त्यानुसार आपल्याला डिझाईन काढून घ्यायची आहे, त्यामुळे आपल्याला ॲक्युरेट अशी फिनिशिंगमध्ये आपली जी रंगोळी आहे ती तयार होणार आहे, म्हणजे सर्व शेप सारखे येतील, त्यामुळे आपल्या रांगोळीला ही फिनिशिंग छान येणार आहे. आणि मध्ये मी 2-2 इंच सेंटरपासून अंतर घेऊन स्वस्तिक काढून घेतला आणि जिथे जिथे आपल्याला जे कलर भरायचे आहेत तिथे मी ते कलरसुद्धा अगोदरच पेन्सिलने लिहून ठेवलेले आहेत, म्हणजे नंतर आपलं काम हे एकदम पटापट होणार आहे.
तर अशा प्रकारे हे साहित्य लागतं. तर मी आशा करते की तुम्हाला याच्याबद्दलची माहिती थोडक्यात समजली असेल. तर याचं फायनल लुक कसं बनवायचं किंवा कशी रांगोळी एक्झॅक्ट तयार करायची हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, कारण व्हिडिओसुद्धा खूप मोठा झाला असता. तर व्हिडिओ कसा वाटला हे ते सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा, कमेंट करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओ.